नमस्कार महाराज. महाराज, Indichem कंपनीने यांच्या 3-4 ग्रेड मेन यायच्या, ज्याच्यामध्ये 1448 यायचं, ज्याच्यामध्ये 4247 यायचं, जे युरोप पेटंटेड आहे पायरॉनचं. नंतर यांचं हे यायचं 4748 कॅल्शियम नायट्रेट. तर त्यांनी ह्या 15 दिवसापूर्वी 2 ग्रेड्या लॉन्च केल्या, त्याच्यामध्ये 1340 13 लॉन्च केली आणि 319 लॉन्च केली. कंपनीच्या साहेबांनी सांगितलं अशा ग्रेड आलेले आहेत, तर मी 10-10 बॅगा ऑर्डर केल्या. तर त्याच्यामध्ये ह्या ज्या 10-10 बॅगा ऑर्डर केल्या आहेत त्याच्यामध्ये हा खरोखर ब्रँड आहेत का? कारण की Indichem जी आहे ही भारताचा ग्रुप आहे आणि ही बाहेरच्या देशातून, आपल्या देशामध्ये काहीच बनत नाही, कुठलंच मटेरियल बनत नाही, तर भारताच्या देशातून मटेरियल आणते. त्याच्यामध्ये आता यांनी हे जे 319 आणलेलं आहे हा कुठला सोर्स आहे मित्रांनो? मेन सोर्स जे राहतात ते म्हणजे आणतो आपण कुठून, चायनातून आणता आहेत, रशियातून आणता आहेत, नंतर युरोप सोर्स आहे, कुठला महत्त्वाचा आहे हे प्रोडक्ट? ही कंपनीचे ते प्रोडक्ट चांगले म्हणून हे चांगलं राहील का? तर याच्यासाठी मला कुतूहलच असतं, म्हणजे मी बघतच असतो की ठीक आहे चांगलं आहे, कंपनीचं नाव आहे, पण हे जे प्रोडक्ट आणलेलं आहे हे चांगलं आहे का? मी बघितलं, याचा रिसर्च केला, तुम्हालाही दावतो, थोडक्यात दावतो. आता हा प्रोडक्ट आहे, एक कंपनी बघा, प्रोडक्ट बघा, NPK 3 19 19, company imported म्हणजे इम्पोर्ट केलं आहे आणि मार्केटेड बाय Indichem. पण ॲक्च्युली याला बनवलेलं कोणी आहे हे महत्त्वाचं आहे. हा चायनाचा माल आहे का गांजा माल आहे, काय आहे ते थोडक्यात आपण बघू मित्रांनो. आता बघा इथे थोडंसं फाडतो, थोडंसं पॅकिंग आहे, म्हणजे सगळं सगळं तिकडून येतं. आता हे जे दिलेलं आहे मित्रांनो, तिथे मार्केटेड बाय लिहिलं होतं, पण मॅन्युफॅक्चरेड बाय कोण आहे? तर इथे बघा तुम्ही, water soluble fertilizer with micronutrient. आता हे जे 319 आलेलं आहे मित्रांनो, with micronutrient fertilizer NPK soluble corn micronutrient, हा मॅन्युफॅक्चरड फर्टिलायझर आहे, मायक्रोन्यूट्रन फर्टिलायझर म्हटलं आहे. आता हे इथे बघा, मॅन्युफॅक्चरेड नेम अँड ॲड्रेस. तर मित्रांनो बनवलं कोणी माहीत आहे का? युरालकेम म्हणून कंपनी आहे. आता ही कंपनी कुठल्या देशाची आहे? तर ही कंपनी आहे महाराज रशियाची. आता बघा, युरालकेम हे त्याचा पत्ता दिलेला आहे, राज्याचं नाव दिलं आहे मॉस्को. मॉस्को ही त्याची राजधानी आहे. जशी आपली दिल्ली आहे ना, तशी रशियाची राजधानी मॉस्को आहे आणि देश रशिया आहे मित्रांनो. आता ठीक आहे, हे जे रशिया आहे, हे रशियाची ही कंपनी आहे, तर मग ती छोटी मोठी बी असू शकते ना, ती चांगली कशावरनं? तर आजकाल सगळं अवेलेबल आहे महाराज, नेटला सगळी माहिती आहे. साहेब मी तुमच्या नेटला ती माहिती टाकलेली आहे, तेवढं द्याल का मला? म्हणजे शेतकऱ्यांना समजलं पाहिजे की हे जे 319 घेतो आहे आपण, खरोखर कुठल्या कंपनीचं आहे, Indichem आहे म्हणून चांगला आहे का खरं का? आणि जर युरालकेमचा आहे तर युरालकेमचं कशावरून चांगलं धरायचं, रशिया आहे म्हणून काही बी का? तर मित्रांनो तुम्हाला हा स्क्रीनशॉट मी तिथेही शेअर करेल, मी वाचून दाखवतो. हे बघा, हे वाचलेलं आहे. आता बघा युरालकेम JSC, हे बघा युरालकेम JSC. आता तुम्ही जर इंटरनेटला टाकाल तर सगळी माहिती होऊन जाईल. Uralchem JSC is a major Russian company specialize in production and export of the nitrogen and phosphate fertilizer. म्हणजे याचं काय म्हणणं आहे, मोठी कंपनी आहे, तिचं स्पेशलायझेशन जे आहे ते नायट्रोजन आणि फॉस्फेट फर्टिलायझर बनवण्यामध्ये. याचं हेडक्वार्टर मॉस्कोला आहे, जिथे त्यांनी दिलेलं आहे मॉस्कोला. It is the one of the largest producer of the ammonium nitrate. One of the largest म्हणजे सगळ्यात मोठी कंपनी अमोनियम नायट्रेट बनवण्यामध्ये. युरिया प्रोडक्शन, त्याच्यासोबत युरिया प्रोडक्शन म्हणजे the company operates facility across the several regions, म्हणजे त्याचे काही देशांमध्ये ते काम चालतं, ज्याच्यामध्ये आता इंडियामध्ये यांनी आणलेलं आहे. इथं प्रोडक्शन कॅपॅसिटी, आता याची प्रोडक्शन कॅपॅसिटी लक्षात घ्या मित्रांनो, तर production capacity of the over 3 million tons of ammonia, ammonia 3 million tons ammonia तयार करतं महाराज. नंतर दुसरं 3 million tons of the ammonium nitrate, 1.2 million tons of the urea, 1 million tons of the phosphate, म्हणजे फॉस्फेट तयार करतं, म्हणजे तिकडे खदानी आहेत महाराज. आणि ही कंपनी साधीसुधी नाही आहे. पुढे बघा ते काय म्हणतात, त्याचं कॉम्प्लेक्स फर्टिलायझर इन 2042 म्हणजे 2024 युराकेम अकाउंटेड 22% रशियन अमोनियम नायट्रेट आणि 15% अमोनिया अँड 14% नायट्रोजन फर्टिलायझरचा शेअर आहे महाराज. म्हणजे एवढा मोठा जो क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून जगातला सगळ्यात मोठा देश आहे महाराज, तो आशिया खंडात बी येतो आणि जो युरोप खंडातही येतो. म्हणजे आशिया खंडात बी भेटेल तुम्हाला अर्धा देश आणि अर्धा देश युरोप खंडात बी भेटेल. त्याचा अलास्का जे आहे ते याने विकत घेतलं आहे रशिया आपलं अमेरिकाने. एवढा मोठा देश आहे महाराज आणि त्याच्यामध्ये 22% शेअर कन्स्ट्रीब्युट ही कंपनी करते आणि ह्या कंपनीकडून Indichem ने आणलेला आहे. तर याच्यापेक्षा जास्त माहिती मला तुम्हाला सांगायची गरज नाही की ही कंपनी केवढी आहे आणि ह्या कंपनीची क्वालिटी कशी असेल. आता राहिला विषय, कंपनी जर मोठी आहे, एवढा मोठा शेअर आहे, तर ऑब्व्हियसली क्वालिटीचा नो मॅटर असणार. तर मला हेच सांगायचं होतं, जे मला समजतं हे तुम्हाला बी समजलं पाहिजे, बारीक बारीक गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे, हे माझं म्हणणं असतं मित्रांनो. आजसाठी एवढंच. माहिती कशी वाटली? इन्स्टाला असाल तर फॉलो करा रे बाबांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.